आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा हिंगोलीच्या वतीने गेल्या दहा दिवसापासून कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनाला बसले आहेत. अद्याप शासनाने कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे त्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली व खासदार नागेश पाटील आष्टीकर व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठोंबरे साहेब, एस आर गारुडी, शैलेश मुंदडा, उपसंघटक Shankar Ghuge, Wasim Deshmukh, Ganesh Shinde, Maruti Solapure, P S Giri, Ganesh Thoke, N A Burse, Pradeep Andhale, S S Karewar, Punjab Gaikwad, B R Khebale, B D Shelke, Deepak Pawar, doctor Dnyaneshwar Chavan, P V Bele, doctor Thorat, Shaikh Munaf, doctor Amol Dipke, R T Pundge, R V Ghuge, P L Kulkarni, Balaji Ubale, doctor Sharda Meshram, G V Aghav, N D Waghmare, G B Bongane, Rana Khandare, Rahul More व राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनाच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
एकच नारा, मागणी आमची हक्काची, नाही कुणाच्या बापाची. विचार करावा आणि समान काम समान वेतन सध्या लगेच लगेच.
दोन दिवस थांबून तुमच्या ही मागण्या जे काय आहेत ते सगळ्या म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत निश्चित बोलून उद्याचं तुमचा याच्यामध्ये तुम्हाला सांगेल.
सर्व एन एच एम कर्मचारी, इतर कर्मचारी सर्व आपण जमलात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपला इथं मोर्चा काढला. मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी आपल्या सोबत आहे, माझ्या पूर्ण ताकदीनिशी आपल्या सोबत आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आपल्या इकडं खेडेगावामध्ये असो किंवा सरकारी यंत्रणेमध्ये कोणी डॉक्टर लोक काम करायची इच्छुक नाही आणि आपण सगळेजण खूप सेवाभाव मनामध्ये ठेवून आपण सर्व काम करतात, पण आपल्याकडं दुर्लक्ष होत आहे हे निश्चित आहे आणि शासनाने याच्यामध्ये गंभीर दखल घेतली पाहिजे. गाव खेड्यावर काम करणारे माणसं असेल किंवा कमी पगारावर काम करून आपला उदरनिर्वाह करणारे, तुम्ही सेवाभाव तुमच्या मनामध्ये आहे आणि ते सेवाभाव जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला पूरक अशी व्यवस्था सर्व करून दिली पाहिजे. तुमच्या मागण्या सर्व रास्त आहेत आणि मी शंभर टक्के तुमच्या सोबत आहे.